मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Chhatrapati Shivajiraje Bhosle यांचे पिताश्री आणि छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापन करण्याची प्रेरणा देणारे राजे शहाजीराजे भोसले यांच्या स्मारकाचे काम प्रगतीपथावर. मित्रांनो, आपण छत्रपती संभाजीनगर येथील या ऐतिहासिक वास्तूसमोर उभे आहोत. छत्रपती संभाजीनगर हे ऐतिहासिक वारसा असलेले शहर आहे. राजे शहाजीराजे भोसले यांचा जन्म दिनांक अठरा मार्च पंधराशे चौऱ्याण्णव रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरुळ घृष्णेश्वर येथे झाला. वेरुळ येथे राजे शहाजीराजे भोसले यांचे वडील मालोजीराजे भोसले यांची गडी आहे. महाराष्ट्र शासनाने आता राजे शहाजीराजे भोसले यांच्या जन्मगावी अर्थात वेरुळ घृष्णेश्वर येथे राजे शहाजीराजे भोसले यांच्या सन्मानार्थ स्मारकाचे काम हाती घेतले आहे. या स्मारकामुळे छत्रपती शिवाजी महाराज, राजे शहाजीराजे भोसले आणि मालोजीराजे भोसले यांच्या ऐतिहासिक स्मृती जपण्यास मदत होणार आहे. तर वेरूळजवळ खुलताबाद नजीक रत्नपूर येथे भद्रा मारुती असून या भद्रा मारुती दर्शनासाठी आता भाविकांची गर्दी वाढत आहे. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.